भाषण फार लक्षपूर्वक ऐक वाचलं. एक बाब लक्षात आली की राज्य सरकारने सत्तेवर येण्यासाठी जी आश्वासनं दिली त्या आश्वासनाच्या बाबतीत एक चकार शब्दही राज्यपालांनी आपल्या अभिभाषणात उल्लेख केलेला नाही. आपल्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये द्यायचे आहेत, शेतकऱ्यांना दरवर्षी पंधरा हजार रुपये द्यायचे आहेत, अशी एक दहा प्रमुख आश्वासनं आहेत. त्याच्याबद्दल सरकारच्या राज्यपालांच्या भाषणात काही उल्लेख नाही. अध्यक्ष महोदय, दरवर्षी राज्यपालांच्या भाषणात एक कॉमन वाक्य असतं, ते म्हणजे दावोसमधील जागतिक परिषदेत आम्ही एवढी गुंतवणूक केली येते आपल्याकडं आणि आता त्यातून इतके रोजगार मिळत आहेत. दोन हजार बावीसला दोन लाख वीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक येणार होती, चार लाख रोजगार अपेक्षित होते. तेवीसला त्या भाषणात सांगितलं एक लाख अडतीस सदतीस हजार कोटीची गुंतवणूक होणार आहे, पंचावन्न हजारची रोजगार मिळणार आहेत. चोवीस साली तीन लाख त्रेपन्न हजार कोटी रुपये येणार आहेत, दोन लाखाची रोजगार मिळणार आहे. आणि आता पंचवीस साली अध्यक्ष महोदय पंधरा लाख बहात्तर हजार कोटीची गुंतवणूक आहे आणि पंधरा लाखापेक्षा अधिक रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. अध्यक्ष महोदय, तीन वर्षाचा बावीस ते चोवीसचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख तरुण लोक तरुण तरुणींना रोजगार मिळणं अपेक्षित होतं. माझ्या माहितीनं फारसा रोजगार काही महाराष्ट्रात उपलब्ध नाही, उलट बेरोजगारी महाराष्ट्राची वाढली आहे. अध्यक्ष महोदय, गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी पाच हजार कोटी रुपये विविध योजनांना, उद्योगांना प्रोत्साहन योजना आम्ही आखली आहे, असाही उल्लेख राज्यपालांचा आहे. अध्यक्ष महोदय, कोणत्या उद्योगाला कशा प्रकारे मदत करणार याचा तपशील मात्र त्यात नाही आहे. अध्यक्ष महोदय, माझं तर मत आता असं आहे की रोजगार उद्योगांना प्रोत्साहन देण्याची गरज नाही. आता उद्योजक काय म्हणतात, आम्हाला फक्त संरक्षण द्या, प्रोत्साहन काही गरज नाही, संरक्षण द्या. स्थानिक गुंडांकडून आम्हाला संरक्षण दिलं तरी फार होईल. अध्यक्ष महोदय, किती लहान मोठा उद्योजक असला तरी आपापल्या कुवतीप्रमाणे त्याला पावत्या स्थानिक गुंड फाडायलाच लावतात आणि त्यातनं कुणालाही सुटका नाही. एवढी स्थानिक झुंडशाही झालेली आहे महाराष्ट्रामध्ये की संघटित झुंडशाहीमुळे अध्यक्ष महोदय छोट्या दुकानदारापासून मोठ्या उद्योजकांपर्यंत आज अध्यक्ष महोदय खंडणी द्यावी लागते. पैसे द्या ते द्याच, पण अध्यक्ष महोदय नंतर टेंडर पण त्या कंपनीचे किंवा त्या उद्योगाचे असतील तर ते स्थानिक नेत्यांच्या माणसांना देण्याचा दबाव आज उद्योजकांच्यावर असतो आणि त्यामुळे महाराष्ट्राचं वातावरण गुंतवणुकांना सोयीचं आहे का हे बघितलं तर शेजारच्या राज्यांपेक्षा फार कमी वातावरण आहे. निर्भय वातावरण निर्माण करण्यासाठी सरकारने काय करायचं याचा विचार करायला पाहिजे. मी तर सरकारला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना अनेक वेळा सुचवलंय की तुम्ही असा कायदा करा की गुंतवणूकदार कुठल्याही प्रकारचा असला आणि त्याने जर काही त्याला कोणाच्या बद्दल जर तक्रार करायची असेल तर ती तक्रार घेऊन त्याला मोकासारखा गंभीर आरोपात आरोपी करणं किंवा त्याला योग्य ते सजा करण्याचं काम सरकारनं अध्यक्ष महोदय केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी या निमित्ताने एवढंच सांगेन की मगाशी एक विषय झाला व्याघ्र आणि माणूस संघर्ष कमी करण्याचा. श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन योजनाचा भाषणात उल्लेख आहे राज्यपालांच्या. अध्यक्ष महोदय, मगाशी सांगितलं चारशे वाघ झाले, चारशे झाले हे असं नवीन वनमंत्र्यांनी सांगितलं, पण चारशे वाघ कुणामुळे झाले, कोण त्याला कारणीभूत आहे? तर मला वाटतं सुधीर मुनगंटीवार त्याला कारणीभूत आहे. आणि त्यामुळं सुधीर मुनगंटीवारांना मंत्रिमंडळातनं ह्या वाघाला बाहेर काढलं आणि आता हे सगळे जे महाराष्ट्रातले नवीन वर्षाच्या पहिल्या एकोणीस दिवसात अध्यक्ष महोदय आठ वाघांचा मृत्यू झाला, त्याची काळजी कुणाला आहे का? पण हेही खरंच आहे की माणसांच्या म्हणजे बिबट्यांचा त्रास प्रचंड महाराष्ट्रात होतोय, त्याची काय व्यवस्था करणार? मुनगंटीवार साहेबांनी एक कमिटी नेमलेली होती, त्यात अनेक सूचना केलेल्या, त्या सूचनांचा काही अजून अवलंब झालेला नाही. मी वनमंत्र्यांना आपल्यामार्फत विनंती करेन की त्याकडे लक्ष देण्याचं गरज आहे. आता अध्यक्ष महोदय, सरकार आमच्या लाडक्या बहिणींना सत्तेवर आल्यानंतर आता काम तर झालेलं आहे, त्यामुळे लाडक्या दहा ते वीस लाख लाडक्या बहिणींना योजनेतनं अपात्र करण्याची तयारी आता सरकारची चालू आहे. आणि हळूहळू त्या संख्या कशी कमी होईल, अडीच कोटीवरून कसं ते पन्नास आणि पंच्याहत्तर लाखावर संख्या येईल हे बघण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून सरकारमधले अधिकारी करतायत असं मला वाटतंय. आता एकदा पैसे दिले, इलेक्शन झालं, त्याच्या आधी चार हप्ते झाले, पाच हप्ते झाले, महिलांनी बिचाऱ्यांनी पैसे दिले, आता त्या यादीला टच करता करणं योग्य नाही. म्हणजे अगदी ग्राहक न्यायालयात जरी ह्या महिला गेल्या की आम्हाला यांनी सांगितलं म्हणून आम्ही यांना मतदान केलं आणि आता असं आमचं अनुदान कसं काय बंद करताय, तरी एखाद्या वेळी वेगळा निकाल लागू शकतो. त्यामुळं आता बंद झाले ज्यांचं अनुदान तुम्ही सुरू केलं, आम्ही काही तुम्हाला सांगायला आलो नव्हतो, तुम्ही आग्रहानं त्यांना लाईन लावायला लावली, त्यांना अर्ज भरून घेतले, आता त्यांचा बंगला आहे, दोन चाकी आहे का चार चाकी आहे हे सांगून आता महिलांचे तुम्हाला हे अनुदान बंद करता येणार नाही. ती मतदारांना फसवणूक झाली असा आरोप सरकारवर येऊ शकतो. आणि म्हणून आता नव्या निकष लावा, नव्या महिला निवडताना तुम्ही लावायला माझी काही तक्रार नाही. अध्यक्ष महोदय, काल राज्यपालांनी आकडे मांडले आणि महाराष्ट्राचे देशाचे एकूण स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये चौदा टक्क्यापेक्षा अधिक योगदान आहे असं सांगितलं, चांगली बाब आहे. पण अध्यक्ष महोदय, दहा अकराच्या तुलनेनं आपण वन पॉईंट टू पर्सेंट खाली आलोय, हेही तेवढंच लक्षात घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की नाही माहित नाही, अध्यक्ष महोदय, गुजरात इथं इकॉनॉमिक ॲडवायझरी कमिटी आहे, पंतप्रधान मोदी साहेबांनी नेमलेली आहे. तिने दिलेल्या अहवालानुसार पूर्वी महाराष्ट्र अग्रेसर होतं, पण आता गुजरात फार पुढे गेलेलं आहे. असं मी नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या इकॉनॉमिक ॲडवायझरी कमिटीने हा अहवाल दिलेला आहे. आणि आपल्या जी डी पीमध्येही आपण गुजरातच्या मागे गेलोय, बऱ्याच गोष्टीमध्ये आपण गुजरातच्या खाली सरकलोय. ही महाराष्ट्राला भूषणावह गोष्ट नाही आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला चिंता आहे की आमचं गुजरात आणि इतर राज्य महाराष्ट्राला दिवसेंदिवस मागे टाकायला लागलेली आहेत आणि मोठ्या कष्टाने हे राज्य निर्माण झालं. या आधीच्या कार्य राज्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन महाराष्ट्राच्या विकासाचा गाडा देशात एक नंबरला खेचून पुढे आणला. आता दोन नाही तीन इंजिन आहेत आता सरकारला आपल्या. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, तरी देखील आमची रेल्वे मागच जायला लागली आहे दुसऱ्या राज्यांच्या पेक्षा. त्यामुळे माझी विनंती आहे की ह्या तीन इंजिनच्या सरकारने आता आपल्याला महाराष्ट्र एक नंबरला कसा आणायचा यांची याची चिंता करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी टोल नाक्याविषयी अभिभाषणात राज्यपालांनी उल्लेख केलेला आहे. त्याच्यावर फास्टॅग टोल वसूल करून करण्याचा निर्णय चांगला आहे. पण अध्यक्ष महोदय, वाहतुकीच्या दृष्टीने सरकारने आणखीन एक निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे वाहनांची सुरक्षा आणि ओळख सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने एच एस आर पी मान्यता प्राप्त सुरक्षित असलेली नोंदणीकृत नंबर प्लेट वापरणे अनिवार्य केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, काय हरकत नाही, चांगला कार्यक्रम आहे. पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या जनतेला लुटायचा अधिकार नाही दिलेला तुम्हाला कुणी. अध्यक्ष महोदय, काय झाले आपण जरा बारकाईनं बघितलं तर H S R P number प्लेटसाठी इतर राज्यांच्या तुलनेने महाराष्ट्रातल्या नागरिकांकडून सुधीर भाऊ नंबर प्लेटच्यासाठी तिप्पट रक्कम वसुली केली जाते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने याच्यासाठी रा रॉर Metra safety system limited, Ross Metra safety system limited, दुसरी कंपनी आहे रिअल मॅझॉन इंडिया लिमिटेड, आम्ही कधीच ऐकलेली नाही ती नावं, पण ठीक आहे, F T A H S R P solutions private limited या खाजगी कंपन्यांना सहाशे कोटी रुपयाचं कंत्राट दिलेलं होतं. या कंपन्यांनी नंबर प्लेटसाठी दुसऱ्या राज्यातही ह्यांनी ह्याच कंपन्यांनी नंबर प्लेट दिली अध्यक्ष महोदय, आणि दुसऱ्या राज्यात दर कमी दिले आहेत आणि आपल्या राज्यात दर जास्त आहेत. गुजरात, गोवा, आंध्र प्रदेश, राजस्थान, केरळ या राज्यामध्ये याच कंपन्यांनी नंबर प्लेटचं काम मिळालेलं आहे. त्या राज्यामध्ये महाराष्ट्रापेक्षा कमी दर आहेत. गुजरातमध्ये दुचाकीसाठी एकशे साठ रुपये आहेत, पण महाराष्ट्रामध्ये चारशे पन्नास रुपये मोजावे लागतात ग्राहकाला. गोव्यात चार चाकीसाठी सुधीर भाऊ दोनशे तीन रुपये आहेत, पण महाराष्ट्रात सातशे पंचेचाळीस रुपये. एवढी तफावत म्हणजे तिप्पटपेक्षा जास्त पैसे महाराष्ट्राकडून घेण्याचं काम, लुटायचं काम अध्यक्ष महोदय चाललंय आणि परिवहन विभागाच्या साक्षीने हे सुरू आहे. मी प्रतापराव आपले मंत्री जे आहेत त्यांचा काय ह्याच्यात दोष नसेल, कारण यापूर्वी शेवटचेच आहेत, तीनच मुद्दे आहेत, आता जास्त नाही.
बोला बोला बोला.
तर प्रतापराव सरनाईकांच्यावर मी दोष देत नाही, पण पूर्वी बहुतेक झालेलं आहे. प्रतापरावांना माझं आव्हान आहे की त्यांनी जरा खोलात जावं, तपशिलात हुडकावं आणि कोण कोण त्यात सहभागी आहेत हे बघावं. पण जरा लूट जरा कमी झाली पाहिजे. लूट करतातच आता लोक, आता काय बोलायचं, पण किती लुटायचं, म्हणजे लोकांना एवढं लुटणं हे अध्यक्ष महोदय, म्हणून दोषींच्यावर कडक कारवाई करा, सगळी कंत्राट रद्द करा, नवीन कंत्राट द्या. यासाठी कुटे साहेबांच्या सारख्या माणसाची एक समिती, सदस्य समिती नेमली तरी चालेल. आता काहीच संधी नाही तर मी तुमचं प्रमोशन करतोय, बाकी काय मी करत नाही, पण कमिटी नेमून काहीतरी करा. पण हे इतकी लूट दिसायला बरं दिसत नाही. आता आलाय निवडून तर जरा थोडंसं मर्यादित काय करायचं ते करा, पण मर्यादित करा. करणं बरोबर नाही, करण्याच्या बद्दल कोणी समर्थन करणार नाही. अध्यक्ष महोदय, सौर कृषी पंपाची मॅक्सिमम कॅपॅसिटी दहा हॉर्स पॉवर आहे, पण त्याच्यावरती पंपासाठी विजेवरील पंप बसवावे लागतात. पण अध्यक्ष महोदय, सरकारने आता काय केलंय, सरकारने विजेचं कनेक्शन द्यायला, नॉर्मल एम एस सी बीचं कनेक्शन द्यायला ते पोर्टलच बंद केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नवीन पंपाची मागणीच करता येत नाही. माझ्या मतदारसंघात शेतकऱ्यांनी नदीहून पाणी आणले, पैसे खर्च केलेले आहेत, अर्ज केला तर ते म्हणतात सौर ऊर्जा लावा. आता सौर ऊर्जा दहा किलोमीटरहून पाणी कसे येणार आणि एवढ्या मोठ्या ऐंशी हॉर्स पॉवरचे मोटर कशी चालणार, चाळीस चाळीस हॉर्स पॉवरच्या दोन. आणि अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, माझ्या मतदारसंघात फाळकेवाडी नावाच्या गावात असं झालेलं आहे, त्यामुळे अध्यक्ष महोदय सदरची पोर्टल पुनश्च चालू करा, लोकांचे अर्ज घ्या आणि विजेवरचे पंप लोकांना उपलब्ध. तुमचं सौर ऊर्जेचं धोरण फार चांगलं आहे, माझा त्याला विरोध नाही, पण प्रॅक्टिकल पाहिजे, पाणी तर ओढलं पाहिजे. नदीहून पाणी आणायचं असेल तर विहिरीतल्या पाण्याला मी समजू शकतो. अध्यक्ष महोदय, आज या निमित्ताने मी आपल्याला एवढीच विनंती करण्यासाठी या ठिकाणी मुद्दा मांडतोय. अध्यक्ष महोदय, आपण खरं म्हणजे राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण किती वाढलंय हे बघतोय. अध्यक्ष महोदय, आपण पुरोगामी विचाराचं राज्य आहे हे मी नाही, आता राज्यपालही म्हणायला लागलेले आहेत. अगदी अध्यक्ष महोदय अलीकडे विचार मांडणंही जरा गुन्हा झालेला आहे. राज्यपाल महोदय म्हणाले की समाज सर्व समाज घटकांना सोबत घेऊन सर्वसमावेशक प्रगतशील पुरोगामी विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी काम करणार. आम्ही स्वागत करतो याचं. पुरोगामी विचारसरणीनं राज्य चालणार असेल तर आमचं त्या आम्हाला आम्ही त्याचं स्वागत करतो. अध्यक्ष महोदय, साहित्य संमेलन दिल्लीला झालं, त्या तारा भवाळकर अध्यक्षा यांनी भाषणात परखडपणाने मत मांडलं. त्यांनी ठणकावून सांगितलं की तुम्ही पुरोगामी म्हणा की पुरोगामी म्हणा, पण आमची पुरोगामी संतांची भूमी आहे. जात पात पक्ष पंथ स्त्री पुरुष वेदांच्या पलीकडे आमचे संत पुरोगामी होते, हे त्या भाषणातलं ठळक विधान गाजलेलं आहे. अध्यक्ष महोदय, वारकरी संतांनी पहिलं मूल्य सामाजिक समतेचं दिलं. संतांनी जातीभेदाला ठामपणाने विरोध केला. संपत आलं. जया म्हणती नीच वर्ण स्त्री शूद्रादी हीनजन सर्वांभूती देव वसे नीचा ठाई काय नसे, असा रोखठोक सवाल अध्यक्ष महोदय एकनाथ महाराजांनी विचारलेला. ज्या स्त्री शूद्रांना तथाकथित उच्चवर्णीयांनी त्यांच्या संकुचित संस्कृतीतून वगळलं आहे त्यांची बाजू संतांनी लावून धरलेली होती. त्यांच्या देवत्वाची आठवण करून देत समतेचं तत्व सांगितलेलं होतं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रात मगाशी भुजबळांनी सांगितलेलं भाषण आपण ऐकलं. माऊली सोट धनगर समाजाचा बिचारा लातूरला त्याची नख काढून त्याच्यावर इतके अनन्वित अत्याचार केलं. एका तिथल्या स्थानिक छोट्याशा प्रेम प्रकरणाचा विषय असेल का काय असेल, पण त्याची हत्या करण्यापर्यंत समाज गेला. अध्यक्ष महोदय, देवळात प्रवेश केला धनगर समाजाच्या कैलास गोविंदा बोराडे म्हणून भोकरदनच्या अनवा इथल्या ठिकाणी त्याचा अध्यक्ष महोदय सळ्यांनी, तापलेल्या सळ्यांनी त्याला वेगवेगळ्या ठिकाणी चटके देणं म्हणजे इतके वाईट, मी आता फोटो बघितले, इतकी इतकी वाईट अवस्था महाराष्ट्रात अध्यक्ष महोदय, धाडस कसं ह्या लोकांचं होतं. परभणीच्या सूर्यवंशीचा तर प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये त्या बिचाराचा मृत्यू झाला. या सगळ्या गोष्टी बघितल्या तर आपण का या सगळ्यांच्यावर कधी आपण या विरोधी कधी लढाई करणार आणि समतेचा आणि पुरोगामित्वाचा संदेश देणाऱ्या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला एखाद्या देवळात जाण्यासाठी बंदी करत करण्याचं किंवा तू का देवळात आला म्हणून त्याला मारहाण करण्याचं जर प्रकरण असेल तर महाराष्ट्रात पुरोगामित्व किती शिल्लक राहिलेलं आहे याचा अध्यक्षमध्ये विचार केला पाहिजे. मी शेवटचे तीन पॉइंट मुद्दे पण नाही आहेत. अध्यक्ष महोदय, मुंबई उच्च न्यायालयाचं कोल्हापूर इथं खंडपीठ व्हावं अशी मागणी अडतीस वर्षापासून आहे. आणि अध्यक्ष महोदय, बावीस मध्ये दीपांकर दत्ता मुख्य न्यायमूर्ती होते, त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर बैठक झाल्यानंतर आम्ही सर्किट खंडपीठ स्थापन करू याचा निर्णय घेऊ असं सांगितलं. पण त्यानंतर मुख्यमंत्री महोदय आणि चीफ जस्टिस महाराष्ट्राचे जे आहेत मुंबईचे, त्यांची भेट झालेली नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना मी आपल्यामार्फत विनंती करतो की हे सर्किट खंडपीठ कोल्हापूरला सुरू कर. खंडपीठाचीच मागणी आहे, आता ते होत नाही तर तोपर्यंत सर्किट खंडपीठ मंजूर करून देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं. अध्यक्ष महोदय, एका सत्ताधारी पक्षातील आमचे राजू कारेमोरे म्हणून आहे आमदार, त्या राजू कारेमोरेंनी एक पत्र दिलेलं आहे. तर पत्र सुधीर भाऊ जरा तुम्ही ऐकण्यासारखं आहे, तुमच्या भागातलंच हे पत्र आहे की आ, आ, ते म्हणतात की मोहाडी तालुक्यात अवैधरित्या रेती, मँगनीज व गौण खनिजाची वाहतूक एवढ्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहे की ते कोणालाच जुमानत नाहीत. यांचे महसूल मंत्री, त्यांनी लिहिलंय, माझं म्हणणं नाही, महसूल मंत्री ते गृहमंत्री या सर्वांना देणे घेणे असल्याने आमचा कोणीच बाल बाका करू शकत नाही अशी धमकी तहसीलदारांना उघडपणाने दिली जाते, तहसीलदारांच्याकडून किंवा अधिकाऱ्यांच्याकडून दिली जाते. अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाचा आमदारच अशी लेखी तक्रार, त्याची कॉपी माझ्याकडे आहे, ती वाचायला वेळ नाही आहे, पण अध्यक्ष महोदय हे गंभीर आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात आता हे चालू आहे. लायसन्स काढून यायचं आणि वाळूच्या बाबतीत, उत्खननाच्या बाबतीत पाहिजे ते निर्णय घ्यायचे असा महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचा परिपाठ सुरू झालेला आहे.
रत्नाकरराव गुट्टे.
शेवटचा मुद्दा, शेवटचा, मी मी दोनच कागद आहेत आता, आपली परवानगीच, तुम्ही माझ्यावर अन्याय करणार नाही असा माझी अपेक्षा, थोडक्यात संपवतो. पीओपी गणेश मूर्ती आणि इतर सर्व प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींच्या निर्मिती, विक्री व विसर्जनास केंद्रीय प्रदूषण मंडळाने मार्गदर्शक तत्व जाहीर करून बंदी घातली. मुंबई उच्च न्यायालयात याचिका प्रलंबित आहे. सदर योजनेच्या याचिकेच्या अनुषंगाने केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने सुधारित मार्गदर्शक तत्व जाहीर केली आहेत. या संदर्भात विनंती आहे की पीओपी मूर्त्यांच्या स मूर्त्यांवर सरसकट बंदी घातल्यामुळे मूर्ती बनवणाऱ्या कलाकारांच्यावर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली आहे, तरी सरकारने यावर सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि वीस मार्च पंचवीस रोजीच्या सुनावणीत न्यायालयाने मूर्तिकारांची बाजू देखील ठामपणाने मांडून त्यांना दिलासा द्यावा. आणि शेवटचाच मुद्दा आहे आणि अर्धा मिनिटाचाच आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या सरकारच्या काळात सुधीरभाऊ, हे तुमच्यासाठी आहे. क्रीडा साहित्य पुरवण्याच्या योजनेत देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे प्रकरण समोर आले. एका ठराविक संस्थेला खेळाचे साहित्य पुरवण्यासाठी देण्यासाठी ठराविक कंपनीच पात्र होतील अशा प्रकारच्या निविदेची अटी शर्ती ठेवण्यात आल्या. दरवर्षी एक अटी बघा कशा आहेत, दरवर्षी दीडशे कोटी रुपयांचे व व्यायामाचे ऐंशी कोटी रुपयांचे साहित्य असे दोनशे तीस कोटी रुपयांचे साहित्य तीन वर्ष पुरवण्याचे हे कंत्राट आहे. यातील काही अटी वाचतो. पाचशे ठिकाणी एकाच वेळी पुरवठा करण्याचा अनुभव, बावन्न कोटी वार्षिक उलाढाल पाहिजे, पॉझिटिव्ह नेटवर्क हवे, एवढेच नाही तर तीन वर्षांनी नव्याने करार केला पण नाही, टेंडर काढले नाही, दहा वर्ष सदरचे कंत्राट चालेल अशा अटी टाकल्या. त्यानंतर सहा कंपन्यांनी निविदा दाखल केल्या, परंतु मुदत संपली तरी टेंडर ओपन केले नाही. तरी माजी मुख्यमंत्री, आता मुख्यमंत्री सगळ्या भ्रष्टाचाराच्या विरोधी बहुतेक लाईन दिसते आता यावेळी, आता दिसते सगळं साफ साफ करायचं, म्हणजे मित्र पक्षाचं तरी साफसफाई करायचा <laughs> कार्यक्रम दिसतोय, तर ठीक आहे, आमची काही त्याला तक्रार नाही. पण अध्यक्ष महोदय, या निविदा प्रक्रिया रद्द कराव्यात या याच्यात आणि त्या बाबतीतला भ्रष्टाचार रोखावा अशी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. या भाषणामध्ये मी सुरुवातीला सांगितलं, सरकारने प्रचंड मोठी आश्वासनं महाराष्ट्रातल्या जनतेला दिली आहेत आणि उद्या माननीय अजित पवार हे आपला अर्थसंकल्प मांडतील त्यावेळी त्या आश्वासनातले सगळे पैसे बजेटच्या पहिल्या दिवशी दाखवतील आणि पुरवणी मागण्यांच्यावर त्याचा लोट टाकणार नाहीत अशी अपेक्षा करतो. खरं म्हणजे ते नाही आहेत, त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
रत्नाकरराव
महाराष्ट्राच्या इतिहासात त्यांच्या काळात सगळ्यात कमी पुरवणी मागण्या काल परवा त्यांनी सहा हजार कोटीच्या दिल्या, म्हणून कमी पुरवणी मागण्या मांडल्याचा विक्रम केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
गोटे साहेब.
अध्यक्ष महोदय, आपण संधी दिल्याबद्दल धन्यवाद.